महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध, त्यातूनच पत्नीनं मुलीसह मृत्यूला कवटाळले. पनवेल नजीकच्या पळस्पेतील मॅरेथॉन नेक्सॉन गृहसंकुलातील औरा इमारतीच्या 29व्या मजल्यावरून आपल्या मुलीला खाली फेकून देत मैथिली दुवा या विवाहितेनंही बिल्डिंगच्या खिडकीतून स्वतःला खाली झोकून दिले होते. या प्रकरणानं आता अत्यंत वेगळं वळण घेतलंय. नवऱ्याचा विवाहबाह्य संबंध असल्याचा आरोप, त्यातूनच पत्नीला नियमित मारझोड, त्याचप्रमाणे पती मानसिक व शारीरिक छळ करत असल्यानंच आपल्या मुलीनं जीवन संपवण्याचा कठोर मार्ग अवलंबला असा आरोप मैथिली दुवा यांच्या आईनं केले. या गंभीर आरोपानंतर आधीच गूढ असलेल्या या प्रकरणाला आणखी भीषण वळण लागलंय. पती आशिष दुवा यानंच तिला आत्महत्येस प्रवृत्त केले असा दावा करून सासूनं जावया विरोधात पनवेल शहर पोलिसांनी नवऱ्याला अटक केली आहे. दरम्यान पनवेल शहर पोलिसांनी दोन्ही मृतदेह ताब्यात घेऊन मयत मैथिली हिच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर शवविच्छेदन करून दोन्ही मृतदेह आशिष दुवाच्या ताब्यात दिले. त्या दोघींवर पुणे इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान मैथिलीची आई आणि आशिषची सासू असलेल्या नीता सुहास देवराईकर, राहणार अहिल्यानगर, यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत या सर्व घटनेला जावई कारणीभूत असून त्याचा विवाहबाह्य संबंध आहेत, त्यामुळे तो पत्नीचा शारीरिक व मानसिक छळ करत असल्यानं तिनं हे टोकाचं पाऊल उचललं असल्याचं म्हटलंय. मैथिलीला जीवन संपवण्यास प्रवृत्त केल्याबद्दल आशिष दुवा विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करून तो पळून जाऊ नये याची दक्षता घेऊन त्याला अंत्यविधीनंतर पुण्यातून ताब्यात घेऊन अटक केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.